सारी का चल शेजूला घेऊन आत ये खूप आराम झाला आत बरीच कामं पडली आहेत मला कामात मदत करणार आहे की नुसती हिंडणार आहे संगणात आणि हे शहर नाही हे गाव आहे अंधार पडल्यावर बाई माणसानं असं घराबाहेर हिंडायचं नसतं असं का बरं इथे कोणी मला उचलून नेणार आहे का तुला उचलून न्यायला तुझ्या आतचा मार खायचाय का त्याला मग सुंदर तरुण मुलींनी अंधार पडल्यावर कामाशिवाय बाहेर पडायचं नाही असं बोलतात भूताची नजर पडली तर भूत झपाटतं म्हणतात म्हणजे मी सुंदर आहे हे मान्य ना तू तर तर मुलगी कोणाची आहे माझ सगळंच नसलं तरी थोडं तरी सौंदर्य माझ्या मुलीत येणारच ना दोघीही जोरजोरात हसू लागल्या हसत हसतच दोघी घरात शिरल्या पण त्यांचा कुत्रा शेरू मात्र गेट बाहेर रस्त्यापलीकडे असलेल्या झाडाकडे पाहत तिथेच थांबला तो तिथे एवढा काय पाहत होता त्या झाडावर ना फळं होती ना फुलं जवळपास सुकून मरायला आलेलं ते एक फार जुनं पिंपळाचं झाड होत त्याची अचानकच एक फांदी हल्ल्यासारखी वाटली आणि तिथे तो शेरू त्या झाडाकडे पाहून कुरघुरू लागला त्याला तिथे काहीतरी नक्कीच जाणवलं होतं सारिकाने शेरूचा पट्टा पकडला आणि त्याला थोडस खेचतच ती त्याला घरात आत घेऊन गेली सारी काही मूळ शहरात वाढलेली एक मुलगी तिचं अचानकच शहर सोडावं लागलं होतं सुरुवातीला तर ती यायला तयारच नव्हती पण तिच्या वाढदिवसाला तिला तिची नवीन स्कूटी मिळणार या आटीवर ती इथे यायला तयार झाली होती तिथे ते पुढील किमान तीन वर्ष तरी राहणार होते त्यामुळे ते त्यांनी कंपनीच्या पैशातून तसत तीन वर्षांसाठी एक छानसा स्वतंत्र घर रेंटवर घेतलं होतं त्यांना साहजिकच असं सा वाटलं होतं की त्यांना त्या ते घरात आता सर्व काही नव्याने घ्यावं लागेल पण आश्चर्य होतं त्या घरात तर आधीच्या लोकांचं सगळं सामान हे जशाच्या तसं होतं कपडे लते भांडी कुंडी अनेक चैनीच्या वस्तू थोडक्यात सांगायचं झालं तर महत्त्वाची कागदपत्रे पैसे आणि सोनं नाणं वगळता त्या घरात सगळ्या वस्तू जशाच्या तशा पडलेल्या होत्या त्यांनी याबद्दल एजंटलाही विचारले यावर त्यांनी आधीच्या लोकांनी भाड्याचे पैसे थकवले होते म्हणून त्यांना ते घर आयत्या वेळी सोडावे लागले असे कारण सांगितले तसं मग यांनाही त्यावर जास्त काही विचारावं असं वाटलं नाही घर मालकाने त्यांना हे घर त्या सामानांसकट दिल्याचा तो पुढे म्हणाला आता ते सामान ठेवायचं की विकायचं हे सगळं त्यांनी यांच्यावरच सोपवलं होतं तिथे बरच महागड फर्निचर शोभेच्या वस्तू महागडी भांडी कुंडी पडून होती ते बघून सारी काणी तिची आई खुश झाली पण त्या लोकांच्या बऱ्याचशा वापरलेल्या वस्तू त्यांचे कपडे हे ते या घरात ठेवू शकत नव्हते सारी तिच्या आईने मिळून त्या घरा घराची बऱ्यापैकी साफसफाई केली आणि त्या घराची एक अख्खी खोली त्यांनी अशा सामानांनी भरून ठेवली त्यांचे त्या घरातील पहिले चार पाच दिवस तर असेच साफसफाईत गेले एके दिवशी सारिकाच्या आईच्या सांगण्यावरून सारिकाच्या वडिलांनी त्यांच्या एका त्यांच्या घराचा पत्ता दिला आणि त्यांनी नको असलेलं सगळं सामान घेऊन यायला त्याला सांगितलं तसा सकाळी सकाळी एक भंगारवाला त्यांच्या दारापाशी आला साधारण सारिकाच्याच वयाचा तो त्याच्या सायकली पाठी मोठी ट्रॉली जोडलेली होती त्यामुळे तो एका वेळी बरच सामान त्याच्या सोबत घेऊन जाऊ शकत होता तो तिथे जवळपास अर्धा पाऊंड तास होता तो भंगारातल्या एक एक वस्तू नीट पाहून त्यात तराजूत तोलून ट्रॉलीत व्यवस्थित लावून ठेवत होता काही वेळातच त्याची संपूर्ण ट्रॉली भंगाराने भरून केली त्याने या सर्व भंगाराचे हिशोबाने सारिका चाईला काही पैसे काढून दिले सारिका चाईने त्यातील दोनशे रुपये पुन्हा त्याच्या हातावर टेकवले हे घे माझ्याकडून तुला उन्हातानाची इतकी मेहनत करतोस म्हणून छोटस बक्षीस आणि हे बाकीचे मला सारिकाने हसत हसतच त्या भंगारवाल्याकडे पाहत तिच्या आईच्या हातातले उरलेले पैसे स्वतःकडे घेतले सारिकाच्या या अल्लड स्वभावाने तो भंगारवालाही हसला त्यांचा निरोप घेऊन तो त्यांच्या गेट मधून बाहेर पडला तिथून त्याला थेट त्याच्या दुकानात जायचं होतं त्याआधी त्याने तिथेच एखाद्या आडोशाला हलकं व्हायचं ठरवलं गेट बाहेर पडताच रस्त्याच्या पलीकडे त्याला एक जुनं सुकलेलं झाड दिसलं तो तिथे चाडोशाला लघवी करू लागला हवेत वाऱ्याची साधी एक झुळूक वाहत नव्हती पण त्या झाडावर मात्र आश्चर्यकारक हालचाल होत होती त्या झाडाची सुकलेली पाने आणि एक दोन छोट्याशा काठ्या खाली पडल्या असं वाटत होतं जणू त्या झाडावर एखादं माकड बसलं आहे त्या मुलाने वर झाडावर पाहिले आणि एक काळी सावली सरळ त्या मुलावर झेपावली तो मुलगा जोरात किंचाळला सारिका तुला कोणाच्या ओरडल्यासारखा आवाज आला का सारिकाच्या आईने सारिकाला विचारले तोच त्यांचा कुत्रा शेरू मात्र घराच्या वरच्या भागातून जोरजोरात भुंकू लागला भंगार न्यायला माणूस येणार त्या शेरूची गडबड नको म्हणून त्यांनी त्याला वरच्या बेडरूम मध्ये थे ठेवलं होतं त्या दोघी धावत बेडरूमच दार उघडून शेरू भुंकत असलेल्या खिडकीपाशी आल्या त्या पाहतात तर त्यांच्या घरी भंगार न्यायला आलेला मुलगा तिथे पिंपळाच्या झाडाखाली पडला होता आई त्याला काय झालं काय माहीत नाही कदाचित उन्हाने भोवळ वगैरे आली असेल चल बघू आपण असं म्हणता क्षणी तो मुलगा जागेवर उठून बसला विचित्र बाब म्हणजे त्याने सर्वात आधी त्याची नजर वर करून सारिकाकडे पाहिले त्याच्या तोंडावरच स्मित हास्य सारिकाला लांबूनही स्पष्ट दिसत होतं तो जवळपास वीस सेकंद तसाच उभा राहून सारिका उभ्या असलेल्या खिडकीकडे एकटक पाहत राहिला आणि मग एका क्षणात चेहऱ्यावरचे भाव बदलून तो सायकल घेऊन तिथून निघून गेला हे सगळं नेमकं होतं तरी काय मगाशी तर तो किती व्यवस्थित बोलत होता आणि आता त्याचं वागणं एखाद्या माथे फिरू सारखं भासत होत दुपार गेली हळूहळू संध्याकाळ झाली सारिकाच्या आईला सारिकाच्या वडिलांचा फोन आला त्यांनी तिला तयारीत राहायला सांगितलं कामावरून नेताच ते पुन्हा शहराकडे निघणार होते त्यांच्या कुणी नातेवाईकाचा अपघात झाला होता आणि त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होत सारिका तू रात्रभर इथे एकटी राहशील ना बाळा नाही तर तू सुद्धा का येत नाही आमच्या सोबत नाही नको आई मी दमली आहे आणि हा शेरू पण आहे ना याला कुठे हॉस्पिटलमध्ये नेणार त्या रात्री सारिकाचे आई वडील सारिकाला एकटेच त्या घरी ठेवून शहराकडे जायला निघाले ते जाऊन जवळपास पाऊन तास झाला होता सारिका खाली हॉलमध्ये बसून टी पाहत बसली होती तोच तिला अंगणातील गेटच्या उघडण्याचा आवाज ऐकू आला त्या आवाजाने सारिकाच्या शेडूचेही कान वर टवकारले गेले तो लगेच कोणाच्या तरी अनोळखी व्यक्तीची चाहूल लागल्याप्रमाणे जोरजोरात भुंकू लागला सारिकाने घराबाहेर पाहिले खरंच त्यांचा बाहेरचा गेट उघडला गेला होता पण कदाचित सारिकाच्या हातूनच त्या गेटची कडी लावली गेली नसावी आणि आता सुटलेल्या वाऱ्यामुळे तो गेट आपोआप उघडला गेला असावा शेरू अजूनही जोरजोरात भुंकतच होता सारिकाने शेरूचा पट्टा हातात घट्ट पकडला आणि तिने हलकेच दारावरची कडी काढून दार थोडस उघडून बाहेर पाहण्याचा प्रयत्न केला बाहेर थंड वारा सुटला होता तेवढ्यात शेरूज दरवाजाला ढकलून बाहेर पडला सारिका त्याला अडवणार होती पण त्याआधीच तो घराबाहेर आला होता तो अचानकच भुंकायचा थांबला आणि भयानक आवाजात गुरगुरू लागला शेरू मला भीती वाटते हा असा का आवाज करतोयस सारिका तिच्या कुत्र्याला म्हणाली आणि त्याला घेत गेटपाशी गेट आली तिने लगेच गेट नीट लावून त्याला कडी घातली तिथे शेरू मात्र कधी डावीकडे पाहून तर कधी उजवीकडे पाहून गुरगुरात होता अचानकच तो घराच्या उघड्या दाराकडे पाहत जोरजोरात भुंकू लागला जणू त्याने दारातून आत जाताना पाहिलं असावं सारिकाने बाहेर जास्त वेळ थांबायचं टाळलं गेट लावून झाल्यावर लगेचच ती शेरूला घेऊन घरात शिरली तिची नजर उमऱ्यावर गेली दाराच्या उमऱ्यावर आणि घरात अनेक ठिकाणी तिला माती पडलेली दिसली कदाचित दार उघडताच वाऱ्याबरोबर माती आत आली असावी सारिका शेरूला घेऊन आत आली आणि तिने दार घट्ट बंद करून घेतलं पण घरात येऊनही शेरूचं गुरकुर्ण कमी झालं नव्हतं सारिकाने शेरूचा पट्टा मोकळा केला तसा तो जमिनीवर पडलेल्या मातीचा वास घेत घरभर सगळीकडे फिरू लागला पण या सगळ्यात कोणाचंही लक्ष कपाटावर असलेल्या त्या अंधाऱ्या कोपऱ्याकडे गेलं नाही जिथून दोन डोळे संपूर्ण घरावर त्याची नजर फिरवत होते सारिका गेले दोन दिवस घराची साफसफाई आणि भंगार वगैरे काढून दमली होती तिला खूप झोपही येत होती झोपायच्या आधी थोडं फ्रेश होण्यासाठी ती वरच्या मजल्यावर बाथरूममध्ये गेली ती शॉवर घेऊ लागली तोच खालून शिरूच्या जोरजोरात भुंकण्याचा आवाज येऊ लागला सारिकाला याची थोडी चिंता वाटू लागली तिचा कुत्रा घरातल्या घरात असा उगाच भुंकणारा नव्हता क्षणाक्षणाला त्याचं भुंकणं वाढत चाललं होतं पण त्याच्या भुंकण्यात कमी भीती जास्त जाणवत होती तोच काहीतरी फुटल्याचा आवाज झाला सारिकाने शॉवर बंद केला आणि ओल्या अंगावरच कपडे चढवून ती बाथरूम बाहेर आली शेरूचं भुंकणं अचानकच बंद झालं होतं आणि तो विचित्र आवाजात विवळू लागला होता शेरूच्या काळजीने सारिका पायऱ्या उतरत धावत खाली आली तिने समोर पाहिलं आणि तिचे हात पायच गार पडले तिचा कुत्रा जमिनीवर रक्तबंबाळ अवस्थेत पडला होता आणि त्याच्या बाजूला एक मानवी आकृती बसली होती सारिका जागीच थांबली ती मागच्या मागे चालू लागली तोच त्या आकृतीने वर सारिकाकडे पाहिले हा तोच होता त्यांच्या घरी सकाळी भंगार न्यायला आलेला मुलगा पण सारिकाला याची माहिती नव्हती कि त्या मुलाच्या शरीरावर आता एका मुंजाचा ताबा होता। त्याने काचेचा मग फोडून त्याच्या धारधार साप होते समोरील ते भयंकर दृश्य पाहून सारिका रडकुंडीला आली होती सारिका उलट्या पावलाने परत पायऱ्यांनी वर चढू लागली पण तिने तिची नजर त्या मुलावरून हटू दिली नव्हती तो दोन पाय आणि दोन हातांच्या मदतीने तिथे एखाद्या प्राण्यासारखा उभा राहिला होता त्याचे डोळे सारी काला खाऊ की किळू पाहत होते त्याच्या हातातील धारधार काचे वरून शेरूच्या रक्ताचे थेंब खाली ओघळत होते इतका वेळ धरून ठेवलेल्या सारिकाच्या अश्रूंचा बांध फुटला आणि सारिका मोठमोठ्याने रडत वरच्या मजल्यावर धावत सुटली भयंकर बाब म्हणजे तो मुलगाही सारिकाच्या पाठून त्याच्या चार पायांवर धावत सारिकाच्या पण त्या मुलाच्या हाताची पकड सारिकाच्या पायांवरून हळूहळू वर चढू लागली सारिकाचं अंगच शहारल तिने रडत रडतच दुसऱ्या पायाने त्या मुलाला जोराचा धक्का दिला तो काही पावलं खाली घरंगळत गेला याचाच फायदा घेत सारिका कशीबशी तिच्या पायांवर उभी राहिली आणि ती धावत वरच्या एका बेडरूममध्ये शिरली तिने बेडरूमचे दारातून कडी लावून बंद केलं सारिका तिचं डोकं पकडून खाली बसली तिचा आवडता शेरू आता या जगात राहिला नव्हता पण संकट हे एवढ्यावरच थांबलं नव्हतं एक अनोळखी मुलगा अजूनही तिच्या घरातच होता रात्रीची वेळ घरात कोणीही नाही मोबाईल फोनही खालीच राहिलेला तिला लवकरच काहीतरी करावं लागणार होत तोच तिच्या दारावर आवाज जोर होऊ लागला तो बेडरूमच वाजवत नव्हता तर ते दार तोडू पाहत होता सारिका घाबरली ती खिडकीत आली आणि जोरजोरात ओरडू लागली वाचवा वाचवा कोणीतरी मला माझ्या घरी चोर शिरला आहे खर तर त्या कमी लोक वस्ती असलेल्या जागी रात्रीच्या वेळी कोणाची मदत मिळणे तसं तर कठीणच होत पण सारिकाचं नशीब चांगलं तिथून एक चांगला, चांगला भरीव शरीर सारिकाची हाक त्याच्या कानावर पडली त्याने गेटच्या फटीतून हात घालून आधी तर गेटची कडी काढली मग तो सारिका ओरडत असलेल्या खिडकीखाली आला सारिका त्याला पाहताच रडू लागली अहो माझी मदत करा एक मुलगा माझ्या घरी शिरलाय तो माझ्या पाठी लागलाय आता ही दार हे पाहतोय हे ऐकताच तो तरुण त्यांच्या मुख्य दाराजवळ आला पण दार तर एका बाजूची लोखंडी गज ही गंजली होती त्या माणसाने सर्व ताकद लावून ती गज भिंतीतून खेचून बाहेर काढली तिथे त्या मुलाचे सारिकाच्या बेडरूमच्या दारावरचे वार आता बंद झाले होते त्या दराच्या इव्हना चिंदड्या झाल्या होत्या पण त्या मुलाला सारिकाकडे जाण्याआधी खिडकी जवळ असलेल्या त्या तरुणाकडे पाहायचे होते खाली तो तरुण खिडकीतून आत शिरला त्याला तिथे जवळच मेलेला कुत्रा दिसला त्याला अतिशय क्रूरपणे मारले होते तो तरुण चार पावले पुढे गेला तोच वरून जिन्यावरून त्या मुलाने त्या माणसाच्या अंगावर झेप घेतली भंगार वेचणारा तो मुलगा शरीरयष्टीने त्या तरुणाच्या अर्ध्यानेही नव्हता पण तो एखाद्या जनावरांप्रमाणे अतिशय पद्धतीने त्याला त्याचे तोडत होता काही सेकंदातच त्या त्या मुलाने माणसाला रक्तबंबाळ करून टाकले होते पण तो अजूनही थांबला नव्हता तेवढ्यातच त्याच्या डोक्यात सारीकाने काचेचा छोटा टिपॉयच घातला त्याच्या शरीरात शिरलेल्या आत्म्याने त्याला प्रचंड ताकद जरी दिली असली तरी त्याचं शरीर मात्र मानवीच होत तो धाडकन खाली कोसळला सारिकाने त्या माणसाने मिळून त्याला कस तरी बांधून ठेवलं त्याने सर्वात आधी पोलिसांना फोन करून तिथे बोलावून घेतलं काही वेळातच पोलीस तिथे येऊन त्या मुलाला घेऊन गे गेले सारिकाने तिच्या घरच्यांनाही लगेच फोन करून घडला प्रकार सांगितला तेव्हा तिला अजून एक आश्चर्याचा धक्का बसला ज्या नातेवाईकांना पाहायला तिचे आई वडील गेले होते त्यांचा जेव्हा अपघात झाला होता त्यावेळी एका होती। हा सगळा प्रकार ऐकून सारिकाच्या घरी सगळं तो भंगार विकत घेणारा मुलगा स्वतःहून करू शकेल म्हणजे त्यानेच तर हे केलं होतं ना मी तुमच्या शेजारीच राहतो तुम्ही हे ज्या घरात राहत आहात त्या घरी आधी एक कसंच एक कुटुंब राहत होतं त्या घरातही साधारण तुझ्याच वयाची मुलगी राहत होती तिला भेटायला तिचे मित्र मैत्रिणी नेहमीच या घरी यायचे पण एकदा तिच्या मित्राबाबत काहीस वेगळं घडलं तो तुमच्या घरासमोरच्या पिंपळाच्या झाडाखाली चक्कर येऊन पडला आणि तो काहीसा विचित्र वागू लागला तो अचानकच त्या मुलीकडे ओढला जाऊ लागला तो सारखा तिच्या शरीराला स्पर्श करू पाहत असे तिला त्याचं हे वागणं आवडलं नाही म्हणून तिने त्याची मैत्रीच तोडली पण तो मात्र त्या मुलीचा पाठलाग करत असे एके रात्री तो असाच तिच्या घरी घुसला त्या मुलीला मिळवण्याचा जणू त्याच्या शरीरात भूतच शिरलं होतं पण तेव्हा नशिबाने तिच्या घरचे घरातच होते त्याने, त्याने त्याला पकडून पोलिसांच्या हवाले केलं पण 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 काय झालं त्याने गजाड भिंतीवर डोकं आपटून आपटून त्याचा जीव दिला लोक असं म्हणतात तो मुलगा हे स्वतःहून करत नव्हता तेवढ्या सारिकाचा फोन वाजला फोनवर समोरील व्यक्ती जे काही सारिकाला बोलली होती ते भयंकर होत त्याने सारिकाच्या हातचा फोन कळूनच पडला तो भंगार गोळा करणारा मुलगा तो पोलिसाच्या व्हॅन मधून पळाला पण तिथून पळत असताना एका ट्रकने त्याला उडवलं हे ऐकून तो माणूस कसा बसा उठून उभा राहिला तो चालत सारिकाच्या दारापाशी आला सारिका अजूनही घाबरलेल्या मनस्थितीत होती तीही त्या माणसापाठी गेली आणि म्हणाली म्हणजे आता घाबरण्यासारखं काही नाही ना तो तरुण दारातूनच रस्त्या पलीकडच्या त्या पिंपळाच्या झाडाकडे पाहत त्याच्या थोड्या गंभीर स्वरात म्हणाला असं म्हणतात तुमच्या समोर असलेल्या त्या पिंपळाच्या झाडावर एक मुंजा राहतो त्याला तेव्हाच मुक्ती मिळेल जेव्हा एक मुलगी ही पूर्णपणे त्याची होऊन जाईल ती त्याच्याशी लग्न करेल म्हणूनच या घरातील लोक रातोरात त्यांचा सामान सोडून निघून गेले आता तो भंगार विकणारा मुलगाही मरण पावला याचा अर्थ तो पुन्हा एकदा आता त्या झाडावर येऊन बसला हे ऐकून सारिकाचे हातपायच गार पडले ती अक्षरशः थरथरू लागली तो तरुण सारिकाचा निरोप घेऊन त्या घरातून बाहेर पडला गेट समोर रस्त्या पलीकडेच ते पिंपळाचे झाड जणू त्या तरुणाची वाट पाहत बसले असावे पण त्याने त्या झाडाकडे दुर्लक्ष करायचे ठरवले तो देवाचं नाव घेत तिथून निघाला पण काय आश्चर्य त्याला त्या ते पिंपळाच्या झाडावरूनही देवाचं अस म्हणतात उंच्या दैवी मंत्र ही बोलू शकतो अचानकच आलेल्या त्या आवाजामुळे त्या तरुणाने घाबरून वर पाहिले तेव्हा एका सावलीने त्याच्यावर उडी घेतली आणि तो तिथेच बेशुद्ध पडला जेव्हा त्याला शुद्ध आली तेव्हा तो उठून सर्वात आधी सारिकाच्या घराकडे पाहू लागला <laughs> <laughs> तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बाकुलबुआला मेल किंवा मेसेज करू शकता बागुलबुआ चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा